चिकन आणि राईस देते मी, चिकन राईस पेडिग्री.
त्यांना किती कुत्र्यांना दूध खाऊ घाल पाजताय?
60-70 कुत्रे रोजचे.
दररोजचे 60-70?
हा.
किती लिटर दूध?
दूध लागतं 4-5 लिटर, चिकन आहे 3-4 किलो.
दररोजचं?
हा, 5-6 किलो राईस.
मग हे मोकाट कुत्र्यांना खाऊ घालण्याचं काय पर्पज?
आता ते पण आपल्या सोसायटीचा एक भाग आहे ना, त्यांना पण तर अन्न. आणि हे कसं आहे, ते दुसरं कशावर डिपेंड नाही राहू शकत, त्यांना हेच आहे अन्न, माणसावर पूर्णपणे डिपेंड, दुसरं काहीच नाही.
किती वर्षापासून करताय?
तसं तर 2000 सालपासनं, पण आता लॉकडाऊन पासून जास्त. त्या लॉकडाऊन मध्ये काहीच नव्हतं खायला, तेव्हापासून जास्त.
दररोजचा खर्च किती होतो?
मोजला नाही. ते सोडून आम्ही ऑपरेशन पण करतो, म्हणजे पिल्लं वाढत नाही रस्त्यावरती. दररोजचा खर्च आता जसा होईल तसा, काही काही असतात डोनेट पण करतात.
साधारण कुठल्या रस्त्यावर त्यांना असं कुत्र्यांना साधारण कुठल्या कुठल्या भागामध्ये?
पाटेआळी, कोल्हेमळा रोड, अख्खा हायवे, आमची शिंदे मार्केट एरिया, त्याच्यानंतर गावातली बाजारपेठ एरिया, भाजी बाजार.
याच्यावरनं काय भांडणं वगैरे होत नाही का मग?
भरपूर.
मग लोकांना कसं कन्व्हिन्स करता?
काय घेणे कोणाला कन्व्हिन्स करायचं, त्यांना योग्य वाटतं ते करता, आपल्याला जे योग्य वाटतं आपण ते करतो. कन्व्हिन्स करणारे लोक भांडणारच नाही, उलट हे करणं फार गरजेचं आहे, त्याच्यामुळं हे शांत झोपतात तरी.
सकाळी किती वाजता बाहेर पडता?
मी बाहेर 6:30ला वगैरे पडते, 5:30ला उठतो आम्ही हे सगळं तयारी करायला.
सहभाग कोणाकोणाचा असतो?
आई आणि मुलगा आमचे, म्हणजे घरातले सगळे. मुलाचं जास्त आहे, कारण तो हे आजारी असणं तर उचलून नेणं वगैरे काय ट्रीटमेंट.
आतापर्यंत काही कुत्र्यांचे ऑपरेशन वगैरे केली?
आत्तापर्यंत तर माझ्या स्वखर्चाने मी 150 कुत्र्यांचे ऑपरेशन केले, आणि बाकी आजार पण असेल, फ्रॅक्चर असेल, प्लॅस्टर असेल, ते सगळं आम्ही करतो.
आता नारायणगाव परिसरामध्ये असे मोकाट कुत्रे किती आहेत?
आता तसं प्रमाण फार कमी झालेलं आहे, कारण बिबट्याचा वावर आहे. आता फक्त गावागावातच कुत्रे, आउटसाईडचे कुत्रे सगळे बिबट्यांनी ऑलमोस्ट नेलेत, त्याच्यामुळे हे असतील आपले 100, 125, 150 कुत्रे, नाही जास्त नाही.
काही सामाजिक संस्था मदत करतात का?
कोणीच नाही.
स्वखर्चातून?
स्वखर्चातून.
दररोजचा खर्च किती होणार आहे?
ते असं कधी मोजलाच नाही मी.
सुमारे?
500-700 रुपये तर रोजचे जातातच.
दररोजचा?
हा, लागतातच.
मग हा खर्च उभा कसा करता?
हा खर्च आता काही मित्रमंडळी जे महिन्याला काही ना काही डोनेट करत असतात किंवा मग आपल्या स्व कष्टातून.
काही संस्थांना किंवा काही व्यक्तींना जर तुम्हाला मदत करायची असेल त्यांना तुमचा मोबाईल नंबर मिळेल का?
हो, मिळेल ना.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव अर्चना बेलोटे आहे आणि mobile number 9834864278.
Mobile number परत सांगा.
9834864278.
सामाजिक संस्था किंवा नागरिकांना काय आवाहन कराल?
एकच आव्हान आहे का प्रत्येकाने समजा एक एक प्राण्याची जबाबदारी जरी घेतली तर आज हे रस्त्यावरती पिल्लं होऊन मरणं आणि उपासमारामुळे चिडून लोकांवर धावणं चावणं हे कमी होईल. म्हणजे थोडं पेशन्स ठेवा.
जरा इकडे बघा, याला याला इकडे बघा.
काय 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 झालं? चावी लागली, चावी लागली.
असं एखादं चावत नाही का?
नाही, आजपर्यंत कधीच चावले नाही.
हे सगळे मोकाटच ना?
हा, सगळे इकडचे तिकडचे आपले. तर लहानचे मोठे माझ्या समोर झाले.
काय आनंद मिळतो?
खूप खूप समाधान. हे सगळ्यात आवडचं काम आहे माझं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.